बाळूमामांच्या नावानं चांगभलं. नमस्कार, सखी सुनयना चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे श्री संत बाळूमामा यांच्या समाधीस्थानाचं दर्शन घेण्यासाठी. कोल्हापूरपासून अगदी पन्नास किलोमीटर इतक्या अंतरावरती आदमापूर हे गाव आहे आणि कर्नाटकवरून येणार असाल तर निपाणी म्हणजेच निपाणी ते आदमापूर असं पंचवीस किलोमीटर इतकं अंतर आहे. कोल्हापूर ते आदमापूर बस सेवा आहे, परंतु त्यांची संख्या फार कमी असल्यामुळेच मी इथे नऊशे रुपये इतका दर आकारून ऑटोने दर्शनाला आले आणि आता पुन्हा परतीने कोल्हापूरमध्ये जाणार आहे. तर तुम्ही नऊशे ते बाराशे रुपये इतका दर ठरवून इथे दर्शनाला येऊन जाऊ शकतात. सद्गुरू बाळूमामा ट्रस्टतर्फे इथे हॉस्पिटलमध्ये मोफत उपचाराची सेवा उपलब्ध आहे आणि भक्तांकरवी आलेल्या नारळरूपी प्रसादाचं ते सुकवून खोबऱ्यांचं तेल इथे तयार केलं जातं आणि हे भक्तांना माफक दरामध्ये विक्रीसाठी उपलब्ध करण्यात येतं. रविवार, अमावस्या, पौर्णिमा अशा विशेष दिनी भाविकांची इथे मोठ्या प्रमाणात गर्दी असते. त्यामुळेच इथे धर्मशाळा, प्रसाद हॉल अशा वास्तू उभ्या राहिल्या आहेत. तसेच देवस्थानाचे बकऱ्यांचे कळप देवमामांची बकरी या उल्लेखाने महाराष्ट्र आणि कर्नाटकात सर्वत्र फिरत असतात. या देवमामांची बकरी आपल्या शेतात बसवण्यासाठी लोक श्रद्धेने आग्रह करतात. आदमापुरास दुसरे पंढरपूर असं नावरूप मिळालेलं आहे. श्री संत बाळूमामांनी आपल्या समाधीनंतरही अनेक भक्तांना आपल्या अस्तित्वाची प्रचिती दिली आहे, अनुभव दिलेले आहेत. त्यामुळेच इथे अनेक भक्तांचा लोट दिवसेंदिवस वाढत आहे. श्री संत बाळूमामा हे धनगर समाजात जन्मलेले परंतु सर्व जाती धर्मांचे संत म्हणून ओळखले जातात. त्यांना भक्तगण बाळूमामा या नावाने ओळखतात. बाळूमामांचा जन्म तीन ऑक्टोबर एकोणीसशे ब्याण्णव मध्ये बेळगाव नजीक चिक्कोडी तालुक्यातील अक्कोळ या आडवळणी खेडेगावात मायप्पा आणि सुंदरा या पती पत्नींच्या पोटी झालाय. लहानपणापासूनच बाळूमामांमध्ये असलेल्या दैवी व्यक्तिमत्वाचा परिचय समस्त ग्रामस्थांना हळूहळू होत गेला. अनेक वर्षांपासून कोल्हापूर आणि जवळच्या जिल्ह्यांमध्ये आदमापुरांच्या संत बाळूमामांचे अनेक वीर भक्त झालेले आहेत आणि गेल्या वर्षांपासून टीव्हीवरील बाळूमामांच्या जीवन मालिकेने या भक्तांची संख्या देशभर पसरलेली आहे. रामकृष्ण हरी हा जप सर्वसाधारण जनतेच्या मनामध्ये रुजवणारे संत श्रेष्ठ बाळूमामांनी वयाच्या चौऱ्याहत्तराव्या वर्षी चार सप्टेंबर एकोणीसशे सहासष्ट रोजी आदमापूर येथे समाधी घेतली. सुंदर सुबक असं नक्षीकाम असलेलं संगमरवरी दगडामध्ये घडवलेलं भव्य मंदिर पाहून आपण खूप आनंदित होतो. या मंदिरात येताच एक प्रसन्न पॉझिटिव्ह वाईब्स येतात.
प्रसन्न चित्ताने आपण बाळूमामांचं दर्शन घेतो. बाळूमामांच्याच पुढे त्यांच्या समाधीस्थानाचं दर्शन घेतो. या समाधीच्या दोन्ही बाजूला दोन नाग जे बाळूमामांसोबत सतत असायचे, शिवाय त्यांची मेंढी आणि एक श्वान इथे प्रतिकृपात उभा केलेला आहे. आणि बाळूमामांच्याच डाव्या बाजूला आपण विठ्ठल रखुमाईचं दर्शन घेतो आणि उजव्या बाजूला बाळूमामांचे गुरु गारगोटी इथले श्री मुळे महाराज यांचं आपण दर्शन घेतो. शिवाय या मंदिराच्या गाभाऱ्यातच बाळूमामा ज्या पलंगावर विश्राम करायचे तो पलंग देखील ठेवलेला आहे. शंकराचा अवतार असलेले बाळूमामा हे संपूर्ण स्वच्छ धोतर, पूर्ण बाह्यांचा शर्ट, डोक्यावर रेशमी फेटा, पायात चामडी चप्पल, हातात धनगरी काठी, सडपातळ उंच देहयष्टी आणि सावळा वर्ण असं सुंदर स्वरूप होतं. बाळूमामा कानडी तसंच मराठी भाषा देखील बोलत असत. सहसा कुणासोबत न रमणाऱ्या आणि एकांत प्रिय अशा बाळूचा विवाह लावल्यावर त्याच्यात बदल होतील अशा समजाने माता सुंदरा आणि वडील मायप्पा यांनी त्यांच्या बहिणीच्या मुलीशी म्हणजेच सत्यवा देवीसोबत लग्न लावले. परंतु मुळे महाराजांच्या सानिध्यात येताच त्यांनी त्यांचा अनुग्रह घेऊन सांसारिक पाश तोडून आजन्म आध्यात्मिक मार्ग स्वीकारला. कोल्हापूरमधल्या मूळ क्षेत्र म्हणून ख्याती असलेल्या कागल तालुक्यातील मेतके या गावात श्री हाल सिद्धनाथ बाळूमामा मंदिरात स्वतः बाळूमामांनी रोवलेला रणखांब आपल्याला दर्शनाला पाहायला मिळतो. भक्तांच्या भूतबाधा दूर व्हाव्या तसंच त्यांच्या अनेक समस्या दूर व्हाव्यात म्हणूनच बाळूमामांनी एकोणीसशे बत्तीस या काळामध्ये इथे सागवानी लाकडाचा खांब उभारलेला आहे. सध्या या लाकडावरती आवरण आहे आणि हे आवरण फक्त श्रावण महिन्यामध्येच काढलं जातं आणि अख्ख्या श्रावण महिन्यामध्येच आपण या सागवानी खांबाचं दर्शन घेऊ शकतो. आदमापूर येथे मुख्य मंदिर जरी असलं तरी या मेतके गावातलं हे मंदिर मूळ क्षेत्र म्हणून प्रचलित आहे. जन्मस्थान अक्कोळ हे गाव तसंच मेतके गाव, आदमापूर गाव या व्यतिरिक्त बाळूमामांचं सानिध्य ज्या ज्या गावांना ज्या ज्या स्थानांना लाभलेलं आहे त्या त्या ठिकाणी बाळूमामांनी अनेकविध चमत्कार, अनुभव यांचं दर्शन घडवलं. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेशात त्यांचे लाखो अनुयायी आहेत. बाळूमामांच्या सहज बोलण्यातून, वागण्यातून अनेक लीला घडत असत आणि त्यांच्या हातून कळत नकळत घडलेल्या या चमत्कारांचं श्रेय त्यांनी स्वतःकडे कधीच घेतलं नाही. या अनुभवांमुळे अनेकांचे जीवन धन्य झाले. बाळूमामा ट्रस्ट संचालित इथे चौकशी विभाग आहे. इथे तुम्हाला दिलेल्या नंबरवरती संपर्क करताच संपूर्ण माहिती मिळेल. इथे कुठे राहायचं, कसं जेवायचं याबद्दल देखील ते छान मार्गदर्शन करतात. या संपूर्ण मंदिराची देखभाल श्री बाळूमामा ट्रस्ट करतात आणि या ट्रस्टमार्फतच पन्नास हजारपेक्षा जास्त संख्या असलेल्या मेंढ्यांची देखभाल देखील करण्यात येते. आणि या बाळूमामांच्या मेंढ्यांना, या बकऱ्यांना आपल्या शेतात घेऊन जाण्यासाठी अनेक श्रद्धाळू इथे नंबर लावत असतात. बाळूमामांच्या मेंढ्यांना अतिशय पवित्र मानलं जातं आणि या मूळ मेंढ्यांच्या वंशज या शुभ मानल्या जातात. आणि या जर मेंढ्यांचा कळप आपल्या शेतात आलात किंवा एक दिवस जरी शेतात राहिला तर त्या शेताला आरोग्य, संपत्ती, आनंद लाभेल अशी भाविकांची श्रद्धा असते. अनेक श्रद्धाळू इथे तीन अमोस्या, पाच अमोस्या असे संकल्प धरून नियमित दर्शनाला येतात. एकही अमावस्या चुकवत नाहीत, कारण त्यांची अशी धारणा आहे की इथे येताच अनेक समस्यांचं निवारण होतं आणि आपल्या समस्या निवारण होताच नवस फेडल्यावर देखील या अमावस्येला येऊन दर्शन घेण्याचा क्रम ते पुढे सुरळीत चालू ठेवतात. बाळूमामांचं आयुष्य सर्वसाधारण असं नव्हतं. ते नेहमी बाभळीच्या काट्यांवर देखील विश्राम करीत आणि कुणाशीही बोलत नसत आणि आपला मार्ग, आपलं परमार्थ जीवन त्यांनी सफल बनवलं ते केवळ आध्यात्मिक शक्ती आणि विठ्ठल भक्तीने.
प्रत्येक माणसात, प्रत्येक आत्म्यात देव आहे असं मानून त्यांनी जनसेवा केली.
आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि लवकरच भेटूया नवीन व्लॉगसह. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि कायम माझ्यासोबत रहा माझ्या या सुंदरशा प्रवासात. बाळूमामांच्या नावानं चांग भलं.